मित्रांनो नमस्कार. आज आहे अठ्ठावीस मे आणि दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळ दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. राज्यामध्ये आजसुद्धा दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा राहील. काही भागामध्ये पावसाचा जोर वाढलेला सुद्धा बघायला मिळू शकतो. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल, बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र चक्राकार वाऱ्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. याच्याच प्रभावामुळे राज्याचा जो पूर्व पूर्वेकडचा परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण तुम्हाला बघायला मिळत असेल आणि काही परिसरामध्ये या ठिकाणी जोरदार बाष्पयुक्त वाऱ्यांचा पुरवठा हा पूर्व दिशेकडून होत असल्यामुळे काही भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट आपल्याला बघायला मिळेल. तर सविस्तर बघूया कोणकोणते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल जो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रादरम्यानचा परिसर आहे, जो मराठवाड्याचा आसपासचा परिसर म्हणजेच नांदेड वाघल्यापासून लातूर बिदार या दरम्यानच्या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळत आहे. यामध्ये सविस्तर जर गावं बघितले तर बिदार आहे, बसव कल्याण, देगलूर, उदगीर, अहमदपूर, लातूर, परळी या दरम्यानच्या परिसरामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राहणार आहे. त्यानंतर नांदेड वाघल्याच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. काही परिसरामध्ये जोर कमी होईल, परंतु उत्तर आणि पूर्व दिशेने या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट सुद्धा बघायला मिळत आहे. तर उत्तरेकडे उमरखेड, हिंगोली, पुसद, वाशिम, दिग्रस, दारव्हा, नेर या दरम्यानच्या भागामध्ये म्हणजे म्हणजे जेवढा पण यवतमाळ जिल्ह्याचा परिसर आहे आणि वाशिम जिल्ह्याचा आसपासचा परिसर या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळ मिळणार आहे. त्यानंतर वाशिमकडून पश्चिमेकडे म्हणजेच लोणार, सेलू, हिंगोलीचा आसपासचा परिसर, जालना, मा माजलगाव, बीड या दरम्यानच्या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहील. तर चिखली आणि बुलढाण्याच्या दरम्यान सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर अकोला, खामगाव, अकोट, अमरावती हा जेवढा पण अमरावती विभागाचा परिसर आहे त्यामध्ये अकोला, शेगाव, वाशिमकडून उत्तरेकडे यवतमाळचा उत्तरेकडचा परिसर, त्यानंतर नागपूर हा जेवढा पण आसपासचा परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. परि विखुरलेल्या स्वरूपात हा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज राहील. खास करून चंद्रपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर आहे यामध्ये पांढरकवडा आहे. त्यानंतर चंद्रपूर, ताडोबा या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे.
त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर बघितलं म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अहमदनगर, अकलूज, सोलापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये जर बघितलं तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल बहुतांश भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर काही परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसासह आपल्याला या ठिकाणी अंदाज बघायला मिळत आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर जर बघायचं झालं तर यामध्ये श्रीरामपूर आहे, त्यानंतर वैजापूर आहे, सोबतच पैठण, जालना, सिल्लोड, कन्नड आणि छत्रपती संभाजीनगर हा जेवढा पण परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यानंतर दक्षिणेकडे अहमदनगर, जामखेड, करमाळा, दौंड आणि बारामती, इंदापूर, बार्शी, पंढरपूर या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. तर सोलापूर, अकलूज, त्यानंतर पंढरपूर आहे, सोबतच जत, इंदी, विटा, सांगली, वडूज, पंढरपूर हा जेवढा पण पश्चिम महाराष्ट्राचा परिसर असणार आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. खास करून अकलूज, सोलापूर, पंढरपूरच्या दरम्यान हलक्या पावसाचा अंदाज राहील. सोबतच सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर हा जेवढा पण कोकण किनारपट्टीपासून पश्चिम महाराष्ट्र सांगलीपर्यंतचा परिसर आहे या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असेल. परंतु जो सांगली व सोलापूर दरम्यानचा परिसर आहे म्हणजेच जत आहे, त्यानंतर सांगोला आहे, सोबतच पंढरपूरचा दक्षिणेकडचा परिसर हा जेवढा पण जतच्या आसपासचा परिसर आहे या भागामध्ये विखुरल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा असणार आहे. त्यानंतर किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान जर बघायचं झालं म्हणजेच पुणे, मुंबई, त्यानंतर सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. पावसाचा जोर या परिसरामध्ये कमी झालेला देखील बघायला मिळत आहे. त्यानंतर पालघर, नाशिक, मालेगाव या दरम्यानच्या परिसरामध्ये सुद्धा विखुरल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. ठिकठिकाणी हा पावसाचा अंदाज आपल्याला हलक्या ते किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो. त्यानंतर नंदुरबार, जळगाव, धुळे या दरम्यानच्या भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह रिमझिम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागामध्ये आज सुद्धा ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. परंतु काही जिल्हे जर बघितले तर त्या भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाचं येलो अलर्ट सुद्धा बघायला मिळत आहे. बहुतांश भागामध्ये जसं की पूर्व विदर्भाचा परिसर आहे, नागपूरपासून गोंदिया, गडचिरोली या परिसरामध्ये, अकोला, अकोट या भागामध्ये आज सूर्यदर्शन होण्याची होण्याचा मोठा या ठिकाणी आपल्याला अंदाज बघायला मिळत आहे. त्यानंतर इकडे महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे, नंदुरबार, धुळे, जळगावचा आसपासचा परिसर या भागामध्ये सुद्धा या ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, परंतु सूर्यदर्शनाची वेळ सुद्धा या परिसरामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक अठ्ठावीस मे दुपार ते संध्याकाळ दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात अंदाज. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.